नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहता news gharaneshahi Digras. बंद बंद बंद, माझा खर्रा बंद. मित्रो, काजू पेक्षा महाग सुपारी आणि बदाम पेक्षा महाग तंबाखू हे मिळून खर्रा तयार होते, खर्रा. आणि ते खर्रा कोणता? आणि ते म्हणजे माझा खर्रा, माझा खर्रा. मित्र, दररोज लाखो रुपयाचा प्रत्येक चौका चौकामध्ये टपरीमध्ये लाखो रुपयाच्या खर्ऱ्याची विक्री होत आहे. यासाठी आपली जे या खर्रा खाऊन, तंबाखू मिक्स खर्रा खाऊन नाईन्टी नाईन्टी नाव पडलं, नाईन्टी आम्हाला कळे बी नाही झाला. नाईन्टी म्हणजे नव्वद मिली असते, म्हणजे त्यातली नव्वद मिली. सध्या परिस्थिती कशी झालेली आहे युवक पिढीची? खोकला झालेली आहे युवक पिढी, खोकला खोकला डंगर झालेली आहे, वाळून गेलेली आहे, वाळून. त्या खर्रा खाल्ल्यानं काय होतं मित्र? खर्रा खाल्ल्यानं अंगातला खून कमी होते, रक्त कमी होते आणि तो पच पच थुकत राहतात, लाळ कमी होते, लाळ थुका कमी होते. शरीरातली लाळ कमी होणं म्हणजे शरीर घटणं आहे. शरीरातला जे आयु असते, शार्स असते, सगळा घटला जाते मित्र. युवा पिढी खोकला झालेली आहे, खोकला डंगर झालेली आहे. सकाळी उठल्या उठल्या हातपाय थरथर करते त्यांचे, इमल पिढ्या कोणत्या पुड्या म्हणतात त्याला ते. मित्र, माणसाला ब्लड भेटल्या जाते, रक्त भेटल्या जाते, परंतु ते शरीरामध्ये जे लाळ तयार होते, लाळ हे पच पच थुकतात ना, लाळ तयार होत नाही बार बार. लाळ कमी होणं म्हणजे शरीर घटना आहे मित्र. म्हणून या चौका चौकामध्ये मांजा खरे चाल खा खा टपऱ्यामध्ये विक्री होत आहे, सर्रास विक्री होत आहे. काजू बदाम खात नाहीत हे. काजू काजूपेक्षा महाग आहे सुपारी, बदामापेक्षा महाग आहे तंबाखू, तरी पण हे खातात, उठल्या उठल्या खातात, नाही तर हात थरथर करते म्हणतात. आमच्या मजूर वर्गामध्ये पेरल्या गेलेला आहे, ते मालक लोक त्यांना घेऊन जातात. मजूर वर्ग दो जीवाची बाई असलेली तो खाते, एक दो, दोन एक महिन्याचा गर्भ असल्यापासून तर डिलिव्हरी होई पण खाते. कसं पिल्लू जन्मायला येईल हो? ते बाळ कसं जन्माला येईल? घुशीच्या पिल्ल्यासारखं बाळ जन्मणार की नाही? म्हणण्याचं ता सांगायचं तात्पर्य मित्र, या सरकारनं आपल्याला खोकला करून ठेवलेला, खोकला. सगळे युवक जवान पोट्टे त्याच्यामध्ये डोक्यात घालून दिलेलं आहे. आपल्या डोक्यामध्ये सगळं धार्मिकता भरवलेली आहे. मंदिराला पैसे देतात, दान देतात, वाढवतात, निधी आणतात. धार्मिक झाले पाहिजे, लेंबडे झाले पाहिजे, खोकला झाले पाहिजे, नशाधीन झाले पाहिजे, नशा मुक्त करायचे, नशाधीन झाले पाहिजे. कोरोनामध्ये, कोरोनासारख्यामध्ये, कोरोनासारख्या महामारीमध्ये दारूचे दुकान खुले कारण ते इन्कम टॅक्स भेटते, इन्कम टॅक्स. तुमच्या इन्कमसाठी जवान पिढी खुली करता का तुम्ही? बर्बाद करून राहिले जवान पिढी हे सरकार. तरी म्हणतात आम्हाला तेच सरकार पाहिजे. काही जण म्हणतात ते म्हणायचं नाही, सरकारचा विषय नाही आहे हे. हा विषय आहे आपल्या जवान पिढी, भारत देशाचे तरुण, भार महाराष्ट्रातले तरुण खोकला होऊन राहिलेले आहे. याला कडीकोट सरकारनं बंदी करायला पाहिजे. माझा खरा तुमचे नाईन्टी चौकात चौकात विकल्या जाते. काय हो, एका एका गावामध्ये एक कांदळी गाव बाजूला आहे, एका गावात त्याच्यासारखे गावं असे नाव घेतले नाही, त्याच्यासारखे अनेक गावं आहेत. त्या गावागावामध्ये वार्डा वार्डामध्ये दारू खुलेआम विकली जाते. काय आहे, कसे होणार आहे जवान पिढी? एका वार्डात जर समजा वार्डा परत जर असेल, चौका चौकामध्ये दारू विक्री होत असेल, चौका चौकाच्या टपऱ्यामध्ये एक खर्रे होत असेल तयार, आणि तो आपण हे खात नाही, इकडे पदार्थ पौष्टिक पदार्थ खात नाही आपण, आणि ते टप्पर होण्याचा माणूस नष्ट होण्याचे पदार्थ खातो. याच्यावर बंदी पाहिजे की नाही? नॉमिनल बंदी कागदपत्री कामी नाही, प्रॅक्टिकल मध्ये बंदी पाहिजे. हे सरकारला सांगायचं आहे. कोणतंही सरकार विराजमान हो, विराजमान सरकार, अहो विराजमान त्या ठिकाणी जर दुसरं सरकार असतं, समजा उलट झालं असतं, आघाडी सरकार आलं असतं, एक दिवस जर मुदत संपली असती, राष्ट्रपती राजवट लागत होती आपल्या राज्यामध्ये, राष्ट्रपती राजवट. आठ दिवस होऊन गेले, सरकार बनून नाही राहिलं. कोणतंही सरकार बनवा ना, कारण वाऱ्यावर सोडता का महाराष्ट्र आमचा? वाऱ्यावर सोडू नका, वचक पाहिजे, वचक पाहिजे की नाही? म्हणून सांगायचं तात्पर्य, सरकार कोणतंही बनलं तरी व्यसनमुक्ती झालं पाहिजे. व्यसनाधीन युवा पिढी होत आहे, व्यसनाधीन मजूर वर्ग होत आहे, आणि चौकात चौकामध्ये माझा खरा जात आहे, चाळीस चाळीस रुपयाचा खरा. अरे बापरे, अरे चाळीस रुपये तर तुम्ही तर एक शंभर ग्राम म्हणा किंवा पन्नास ग्राम काजू दिवसभर खाऊ शकता, खाते माणूस. तीन खर्रे पाहिजे म्हणते, तीन खर्रे. आता चाळीस चार ते किती झाले याचे होऊन राहिले पाहते एकशे वीस रुपयाचे खर्रे. अरे एकशे एकवीस रुपयाचे अर्धा पाव काजू भेटते ना तुम्हाला, बदाम भेटते ना, दिवसभर खा म्हणण्याचा एक एक तोंडात टाका ना. पण नाही, ते होत नाही, त्याच्याकडे लक्ष देत नाही आमचं सरकार. आमचं सरकार देते जवान पिढी अधीन करून राहिले, नशा नशाधीन करून राहिलेत, आणि आम्ही म्हटलं तसं वागलं पाहिजे. म्हणून याकडे सरकारचं लक्ष पाहिजे. उपदेशानं सुधरत नाही. उपदेश करणारे गाडगे बाबा गेले, संत तुकडोजी महाराज गेले, संत कबीरदास गेले, संत गाडगे बाबा, अनेक संत तुकाराम महाराजासारखे संत होऊन गेले उपदेश करून. त्याचं कोणी ऐकलं नाही, ऐकत नाही, ऐकते कायद्यानं. म्हणून कायदा स्ट्रिक्ट पाहिजे, कायद्याची वॉर्निंग पाहिजे. अहो मधामध्ये त्या कोरोना पिरियडमध्ये याला कोण पाहिजे? एकच पाहिजे माणूस. मधामध्ये आमच्या इथे ठाणेदार आले होते, चंदेल साहेब, त्याचं नाव येते पाहता, चंदेल साहेब आले होते, त्यांनी शिस्त लावली होती, शिस्त. त्या दुकानदार आले म्हणे, बाबा या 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 रेस मारली चुन्याची, याच्या अंदर गाडी असली पाहिजे तुझ्या गिरायकाची, याच्या जर बाहेर गाडी उभी असली दंड तुला पहिले, नंतर गिरायक. ते दुकानदार पहिले गिरायकान गाडी उभी केली दुकानासमोर, मेडिकल समोर, दुकानासमोर, दुकानदार याच्या पहिले बाबा गाडी अंदर घे, बाबा गाडी अंदर घे. म्हणण्याचा अर्थ शिस्त पाहिजे, कायदा पाहिजे. कायद्यानं लोक ऐकतात, लोक उपदेशानं ऐकत नाही. म्हणून सरकारला माझी सांग आहे, सरकार कोणतंही असो, हे व्यसनाधीन आमचं सरकारला माझे आव्हान आहे, कोणतंही सरकार येऊ बसो, त्या विराजमान हो, त्यांनी व्यसनाधीन हे सगळे व्यसन मुक्त केलं पाहिजे. आणि बंद बंद बंद, माझा खर्रा बंद बंद झालाच पाहिजे. माझा खर्रा बंद झालाच पाहिजे. नाईन्टी बंद झालीच पाहिजे. नाईन्टी बंद झालीच पाहिजे. युवा पिढी आमची सुधारली पाहिजे. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, Gharaneshahi News Digras, Yavatmal, Maharashtra, India.